जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार तुम्हाला. आज मी स्वामींच्या मठात चाललो अक्कलकोटला. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. आणि बोल.
हॅलो.
हॅलो गाई.
हॅलो गाईस,
कुठं चाललो आपण?
स्वामींच्या मठात.
स्वामींच्या मठात. अरे बापरे, कुठं? भूर?
हा, एकदम दूर काढ.
भूर चाललो.
हा.
वा वा.
पुनव लागी रान का देवा, पुनव लागी रान का देवा, अवसचा भराम का देवा, पुनव लागी रान का देवा, अवसचा भराम का.
ते अक्कलकोट स्वामी दर्शनाला पहिल्यांदाच चालू आहे आणि स्वामीची ओढ होती आणि जेव्हा योग आला तेव्हा आपण सद्गुरूची ज्यावेळेस दर्शन घडायचं असतं त्यावेळेसच घडतं. आणि आमची खूप दिवसापासून ओढ होती की आम्हाला स्वामीचं दर्शन घ्यायचं होतं आणि हे आमचं पहिलाच व्लॉग आहे की आम्ही सर्वप्रथम स्वामी दर्शनाने हा व्लॉग आम्ही व्लॉगला सुरुवात करत आहे.
चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी. हो, कसा उलटतो फासा, कशी चाले नियती, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी.
हॅलो मित्रांनो, तर मी आलो अक्कलकोटात, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, अक्कलकोटामध्ये आलो, तर चला जाऊया आपण आतमध्ये मंदिरात. मी पण पहिल्यांदाच आलो, फर्स्ट टाइम. बघूया. पिलू, ए बाळ, कुठं आलो आपण? अक्कलकोटमध्ये. बाबो, स्वामींच्या मंदिरात आलो. स्वामींच्या मंदिरात. असं प्रसाद, फुलं वगैरे भेटतात इथं.
सुखकारक तू दुःख निवारक भवचालक श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुणीजन पालक जग उद्धारक दत्तात्रय श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक, तेज विधायक, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ.